नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज
हम तुम्हारे साथ हैं. की जय.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे आरक्षणासंदर्भातली. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य झाल्या असल्याने नाशिकच्या येवल्यामध्ये जल्लोष झाला आहे. मराठा आरक्षणाबाबत समाजाच्या विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या 5व्या दिवशी सरकारच्या समितीने जरांगे पाटील यांची भेट घेऊन 8 पैकी 6 मागण्या मान्य करत शासन निर्णय देखील सुपूर्द केला आहे. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी काही समाधान व्यक्त करत जिंकलो आपण अशी घोषणा केली. यानंतर आझाद मैदानावर राज्यभरात मराठ्यांचे जल्लोष सुरू आहे. नाशिकच्या येवल्यात देखील मराठा समाजाची बांधवांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत डीजेच्या तालावर नाचत जल्लोष साजरा केला आहे. या ठिकाणचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विलास कांबळे.
आज मनोजदादांनी जो मराठा समाजासाठी लढा उभारला होता त्याला खऱ्या अर्थानं आज यश आलेलं आहे. वर्षानुवर्ष खितपत पडलेला हा गोरगरीब गरजवंत मराठा याला कुठेतरी न्याय या ठिकाणी त्यांच्या उपोषणाच्या माध्यमातून मिळाला आहे. त्याबद्दल मी मनोजदादांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मी सरकारचे अभिनंदन करतो व येवले लासलगाव मतदारसंघातील समस्त मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर वेगवेगळ्या समाजातनं जो काही पाठिंबा मिळाला त्या सर्व समाजाचे येवले लासलगाव मतदारसंघातील नागरिकांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
एक मराठा
आज हा खऱ्या अर्थाने मराठ्यांचा लढा आणि एक मराठ्यांचं भविष्य होतं की वर्षानुवर्ष गेल्या 4-5 वर्षापासून मनोज दादांनी जे आंदोलन उभं केलं, लाठ्याचार झाल्या, सगळं झालं, पण परंतु एक साधा 30 किलोचा माणूस या अख्ख्या मराठ्यांचं भविष्य उभं का त्या माणसाने आज केलंय. आणि खऱ्या अर्थाने आज जे सातारा गॅझेट असेल, हैदराबाद गॅझेट असेल, तर त्या शासनाने 6 ज्या मागण्या होत्या त्या शासनाने मान्य केलेल्या आहे आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाला शासनाने न्याय दिला आहे आणि मनोज दादांनी तो न्याय मिळवून द्यायचं काम केलंय. तर यापुढे भविष्यात मनोज दादांपाठीमागे हा मराठा समाज, येवला लासलगाव मतदारसंघातील समाज तो ताकदीने उभा राहील एवढंच सांगतो.
आज
आपल्या मराठा समाजाचे महायुद्धा मान्य जरांगे पाटील यांनी गेल्या 5-6 दिवसापासून जे उपोषण मुंबईमध्ये चालू केले होते, सरकारने त्या मागण्या मान्य केल्या. आज मराठा समाजातर्फे अंदरसूल, त्याचप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघाच्या वतीने आज अंदरसूल गावामध्ये जल्लोष व्यक्त केला आहे आणि असाच जल्लोष यानंतर माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशाने आम्ही प्रत्येक वेळेस करणार आहोत, एवढं सांगतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.